आजच्या व्हिडिओत सर्वांना सहज जमतील असे सोपे पाच झोपून व्यायाम प्रकार पाहणार आहोत, जे केल्यामुळे पोटाची, मांड्यांची, कमरेची चरबी कमी व्हायला मदत होईल. आणि व्हिडिओच्या शेवटी काही महत्त्वाच्या टीपही सांगणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. तर सुरुवात करूयात आजच्या व्यायाम प्रकारांना. पद्धतीने पाठीवर झोपून घ्या. पहिला व्यायाम प्रकार करणार आहोत, त्यासाठी दोन्ही हात मागे, श्वास घ्या, श्वास सोडत पायाला स्पर्श करायचा आहे. श्वास घ्या, श्वास सोडत पायाला स्पर्श करा. गुडघा सरळ, पायाचा पंजा आत घ्या आणि जितकं पाय स्वतःकडे पोटाकडे खेचणार तितकाच मांड्यांवर, पोटावर, कमरेवर ताण येईल आणि चरबी कमी व्हायला मदत होईल. कंटिन्यू. फोर फाय सिक्स, जसं तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने करा. Seven eight nine ten. Continue. Ten nine eight seven six five four three two one. Relax. खूपच छान. आता दुसरा व्यायाम, त्यासाठी दोन्ही हात पुन्हा मागे घ्यायचे आहेत. श्वास घ्यायचा, श्वास सोडत उजव्या पायाला फोल्ड करा आणि मानेला वर उचला, कपाळ गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करा. श्वास घ्यायचा, श्वास सोडत डावा पाय फोल्ड करा. जर मानेचा त्रास असेल तर मानेला वर उचलू नका, बाकी सर्वांनी कंटिन्यू करा. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. थ्री फोर, तुम्ही पाहू शकता की पोटावर छान दाब येतोय. Four five six seven, continue. Eight, जसं तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने करा. Nine ten and hold. One two three four five. श्वास घ्या, श्वास सोडत डाव्या पायाला होल्ड करा. Five four three two one. श्वास घ्यायचा, श्वास सोडत रिलॅक्स. तिसरा व्यायाम करणार आहोत, त्यासाठी दोन्ही हात मॅटवर, डावा पाय फोल्ड करा आणि उजव्या पायाने वर्तुळ तयार करा. वन, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. टू, मॅटला टच करू नका. Three four, five, six, खूप छान, कंटिन्यू. सेवन, एट, नाईन, टेन. आता हेच खालून वर घ्या. टेन, नाईन, पूर्ण खाली घेण्याचा प्रयत्न करा, खालून वर. एट, सेवन, तुम्ही पाहू शकतात मांड्या आणि पोट खूप छान एंगेज होतंय. Six, five, four, three, two, one. Relax. आता उजवा पाय फोल्ड करा, डाव्या पायाला सरळ ठेवा आणि आता डाव्या पायाने वर्तुळ तयार करा. वन, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. टू, मॅटला टच करू नका. थ्री, खूप छान, कंटिन्यू. फोर, फाय, जसं तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने करा. Five, six, seven, eight, nine, ten. Now खालून वर घ्या. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. आता चौथा व्यायाम करण्यासाठी दोन्ही पाय वर घ्या, हात मॅटवरच ठेवा, गुडघे सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा जेणेकरून पूर्ण दाब आपल्या पोटावर येईल, ताण जाणवेल तुम्हाला आणि मांड्यांवर देखील. नंतर श्वास घेत दोन्ही पाय जितकं शक्य असेल तितकं स्ट्रेच करा. श्वास श्वास घेत स्ट्रेच, श्वास सोडायचा. One, two, three, four, five. पूर्ण पाय, कंबर, पोट यावर ताण जाणवेल. Five, six, seven, eight, nine, ten. बऱ्याचदा हे करत असताना पोटावर जास्त ताण जाणवल्यामुळे बऱ्याच जणांना कंटिन्यू करता येणार नाही, तर त्यांनी पाच पाचचे काउंटने सुरुवात करा. आता पायांना वरती होल्ड करा. शक्य नसेल तर तुम्ही हाताने देखील होल्ड करू शकता.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. आणि आता पाचवा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी पाय फोल्ड करा. टाचा या नितंबांपासून थोडे दूर ठेवा आणि जितकं मॅटमध्ये अंतर असेल तितकं पायांमध्ये अंतर घ्या. दोन्ही हात या पद्धतीने खांद्यांच्या सरळ रेषेत. मानेला स्थिर ठेवा. श्वास घ्या, श्वास सोडत दोघी पायांना उजवीकडे स्ट्रेच करा. श्वास घ्या, श्वास सोडत दोघी पायांना डावीकडे. जितकं तुम्ही गुडघ्यांना खाली दाबाल तितकं तुम्हाला कमरेवर, पोटावर, मांड्यांवर ताण जाणवेल. Three, four, five, six, seven, eight, nine, ten and hold. One, two, three, four, five. श्वास घ्यायचा, श्वास सोडत उजवीकडे. Hold. One, two, three, four, five. सेंटरमध्ये यायचे आणि हळूवार रिलॅक्स व्हा. यानंतर या व्यायाम प्रकारानंतर एक दोन ते तीन मिनिटं शवासन नक्की घ्या. पूर्ण शरीराला सैल सोडा. दीर्घ श्वास घ्या आणि हळूवार सोडा. असे हे सोपे पाच झोपून व्यायाम प्रकार आपण पाहिलेत. दहा काउंटने सुरुवात करा, हळूहळू तीस काउंटपर्यंत वाढवत न्या. तीस काउंटचे आपल्याला तीन सेटमध्ये ते रिपीट करायचं आहे. त्यासोबतच सूर्यनमस्कारचे सहा सेट रोज करा. जर तुम्हाला शरीरात कोणत्या व्याधी असतील, वेदना असतील, गुडघेदुखी असेल आणि तुम्हाला सूर्यनमस्कार करणं शक्य होत नसेल तर खुर्चीवर बसून देखील सूर्यनमस्कार वर दिलेले आहेत, नक्की जाऊन पहा आणि या व्यायाम प्रकारांसोबत ते देखील करा. तसेच आहाराचे नियम देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. साखरेचे पदार्थ, मैदा, तळलेले पदार्थ, पॅकेट फूड्स यापासून थोडे दिवस दूर राहा. रात्रीचे जेवण सात ते आठच्या दरम्यान करण्याचा प्रयत्न करा आणि हे व्यायाम रोज करा. तुम्हाला आठवड्याभरातच तुम्हाला याचा फरक दिसेल. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयुक्त ठरेल आणि तुमची पोटावरची, कमरेवरची, मांड्यांवरची चरबी कमी व्हायला तुम्हाला नक्की मदत होईल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. आणखी तुम्हाला कोणत्या नवीन विषयांवर व्हिडिओ हवे असतील तर तेही कमेंट करून सांगा, आपण त्या विषयांवर देखील व्हिडिओ बनवू. व्यायाम प्रकारांसोबत रोज सराव करा आणि सांगितलेले आहाराचे नियम देखील पाळा. तर तुम्हाला कोणते फरक जाणवले हे देखील नक्की कमेंट करा. आपले ऑनलाईन क्लासेस देखील असतात, त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.